आज दुपारच्या जेवणात माझ्याकडे बेत होता मस्तपैकी मेथीची भाजीचा. पण मला नेहमीची डाळ घालून बनवलेली methichi bhaji खाऊन कंटाळा आला होता, म्हणून मग आज काहीतरी वेगळी भाजी बनवावी असं ठरवलं. तर त्यासाठी इथे मी मेथीची पानं सुरुवातीला स्वच्छ धुवून घेतली. मी आधीही तुमच्याशी शेअर केलंय की मी पालेभाज्या धुताना त्या भरपूर पाण्यात टाकते आणि त्यात थोडंसं मीठ टाकते. त्यानंतर ह्या पालेभाज्या स्वच्छ ह्या मिठाच्या पाण्यात धुवून घेते आणि नंतर दोन तीन पाण्यांनी स्वच्छ धुवून घेते. आता मेथीची पानं तर धुवून झाली, त्यासोबतच मला इथे लागणार होते एक कप मटार, म्हणजे आपले ताजे वाटाणे. हे मटारसुद्धा मी आधी स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर एक कप मटार होते, त्यात अगदी पाव कप किंवा अर्धा कप पाणी टाकलं. त्यासोबतच चवीपुरता मीठ टाकलं, खूप जास्त टाकायचं नाही, पुन्हा भाजीमध्ये आपण मीठ टाकणार आहोत. आणि हे जे वाटाणे आहेत किंवा मटार आहेत हे मी शिजायला ठेवले. छानपैकी झाकण ठेवायचं आणि एक पाच मिनटं फक्त हे छान शिजून घ्यायचे. खूप लवकर शिजतात कारण मटार ताजेच आहेत. आता मटार शिजतायत तोपर्यंत भाजीची मी पुढची तयारी करून घेते. इथे मला भाजी बनवण्यासाठी लागणार आहेत कांदा, टोमॅटो, त्यासोबतच आलं आणि लसूण. तर मी सुरुवातीला कांदा अगदी बारीक असा चिरून घेतला. शक्य असेल तेवढा बारीक चिरायचा किंवा मग मिक्सरमधनं फिरवून घेतला तरी चालेल. आता कांदा बारीक चिरून झाला, त्यासोबतच मला लागणार आहे टोमॅटो. पण मी टोमॅटो खूप बारीक असे चिरले नाहीत, मी टोमॅटोची प्युरीज बनवून घेतली. इथे मी काही घेतलेत लसूण, साधारण पाच सहा पाकळ्या लसणाच्या घेतल्या आणि त्यात अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकला. आता हे मी चांगलं ठेचून घेणार आहे. जर आपल्याकडे आलं लसणाची पेस्ट असेल तर ती टाकली तरी चालतं. इथे आता टोमॅटोची सुद्धा मी छान प्युरी बनवून घेतली आहे. मिक्सरमधनं फिरवून घेतलं, बस झाली टोमॅटो प्युरी तयार. हे पहा आपले वाटाणे सुद्धा इकडे शिजलेत. भाजीची आपण बाकी तयारी करतो तोपर्यंत आपले वाटाणे छानपैकी शिजतात. आता गॅस बंद करू आणि बघू पुढची प्रोसेस. तर भाजी बनवण्यासाठी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्याच्यात टाकायचं एक छोटा चमचा जिरे. त्यासोबतच जिरे चांगले तडतडले की मग ह्याच्यात बारीक चिरलेला कांदा टाकायचा. आता मी कांदा चांगला परतून घेते. कांदा छान सोनेरी रंगावर परतून होतोय तोपर्यंत इकडे आपली methichi bhaji सुद्धा स्वच्छ धुवून झाली आहे, ती बारीक अशी चिरून घेऊ. हे पहा methichi bhaji सुद्धा अगदी बारीक चिरून घेतली. आता कांदा सोनेरी रंगावर परतून झाला की त्याच्यात जे आलं लसणाचं वाटण बनवलेलं होतं किंवा जे आलं लसणाची पेस्ट आहे ती टाकायची एक चमचा. आता हे सुद्धा चांगलं परतून घेऊ. हे परतून झालं की लगेच याच्यात टोमॅटो प्युरी टाकायची. आता टोमॅटो प्युरी टाकल्यानंतर हे आपल्याला चांगले शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत ही जी प्युरी आहे ही थोडी कोरडी होत नाही आणि तिला छान तेल सुटत नाही तोपर्यंत परतायचं. तुम्ही गॅस मोठा ठेवून परतला किंवा मध्यम ठेवून परतला तरी चालेल. फक्त ही जी प्युरी आहे ही थोडीशी कोरडी होईल आणि त्याला हे पहा तुम्ही बघू शकताय असं तेल सुटेल इथपर्यंत परतून घ्यायचं. आता याच्यात जाईल थोडंसं हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर अर्धा चमचा मी इथे किचन किंग मसाला टाकलाय आणि अर्धा चमचा इथे गरम मसाला टाकलाय. दोन्ही मसाल्यांचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं, पण जर तुमच्याकडे यातील एखादा मसाला अवेलेबल नसेल तर काही हरकत नाही, नाही टाकला तरी चालेल. आता हे सगळं चांगलं एकजीव केलं आणि हे जे मसाले आहेत हे आता मिनिटभर याच्यातच परतून घेऊ, म्हणजे मसालेसुद्धा छान परतले जातील आणि कांदा टोमॅटोसुद्धा थोडाफार काही कच्चा राहिला असेल तर तोही परतला जाईल. आता हे सगळं परतून झालं की लगेच याच्यात टाकायचे शिजून घेतलेले मटार. मटार शिजवल्यानंतर जर त्याच्यात पाणी शिल्लक असेल तर ते पाणी आधी बाजूला काढून ठेवायचं आणि त्यानंतर हे कोरडे मटार ह्या मसाल्यात टाकायचे, म्हणजे मसाल्यामध्ये हे मटार चांगले आपल्याला परतता येतील. तर हे पहा, इथे हे मटार खूप छान परतून झालेले आहेत. आता याच्यात आपल्याला टाकायची मेथीची पानं. जी methichi bhaji आपण बारीक चिरून घेतलेली होती ती याच्यात टाकली. त्यानंतर ही सुद्धा चांगली एकजीव करायची. हे पहा, अशा पद्धतीने हे सगळं चांगलं एकजीव झालं की याच्यात एक चमचा कसुरी मेथी टाकायची. आता तुम्ही म्हणाल आपण मेथीचीच भाजी बनवतोय आणि याच्यात पुन्हा कसुरी मेथी टाकायची, तर हो, कसुरी मेथी टाकल्यानंतर भाजीची जी चव आहे ती अतिशय छान लागते, अगदी रेस्टॉरंटसारखी. आता कसुरी मेथी टाकली, ती हातावरती क्रश करून टाकली. त्यानंतर आपल्या आवश्यकतेप्रमाणे ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि चवीपुरता मीठ टाकायचं. आता मीठ टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव केलं. आता हे एकजीव केलं की ही भाजी शिजेल इतपत चांगलं उकळून घ्यायचं. हे पहा, मेथीची जी पानं आहेत ती आता छान शिजली. आता याच्यात टाकायचे आपल्याला साय म्हणजेच मलाई. तर इथे मी घरची जी आपली दुधाची साय असते ती साधारण दोन ते तीन चमचे होती आणि ती चांगली फेटून घेतली. अशी ही फेटून घेतलेली साय ह्या मटर मेथीमध्ये टाकली. आता तयार झाली आपली मटर मेथी मलाई. आता हे चांगलं एकजीव करायचं आणि एकजीव झाल्यानंतर झाकण ठेवून ही भाजी जी आहे ती आपल्याला फक्त दोन तीन मिनटं आता शिजवून घ्यायची, कारण वाटाणे आधीच शिजलेले आहेत, मेथीची पानं शिजायला काही वेळ लागत नाही. आणि आता आपण याच्यात साय टाकली आहे तर त्यामुळे फक्त दोन तीन मिनटं ही भाजी चांगली शिजवून घ्यायची, मध्यम गॅसवरती छान उकळून घ्यायची. तर अशी ही मटर मेथी मलाई इथे तयार झाली आहे. आता इथे भाजी तर तयार झाली, त्यासोबतच एक टिपसुद्धा तुमच्याशी शेअर करावीशी वाटली. इथे मी दूध गरम करायला ठेवलं होतं, पातेल्यात थोडंसंच दूध शिल्लक होतं, मसाला दूध होतं, तर साधारण अर्धा कप दूध शिल्लक असेल. लक्षच राहिलं नाही, गॅस चालू राहिला आणि त्यामुळे ही पातेली अशी करपली. त्यानंतर मी प्रयत्न केला घासण्याचा, पण ती काही स्वच्छ होत नव्हती. मग यूट्यूबवरती काही सोल्युशन शोधले आणि त्यातलं एक मी इथे अप्लाय करून पाहिलं. तर जी पातेली खराब झाली आहे त्याच्यात भरपूर पाणी टाकायचं, गॅसवरती ठेवायची, त्यामध्ये एक चमचा मीठ टाकायचं आणि एक चमचा टाकायचा आपला खाण्याचा सोडा म्हणजे बेकिंग सोडा, किंवा मग बेकिंग सोड्याऐवजी आपण इनोसुद्धा इथे टाकू शकतो. मी इथे बेकिंग सोड्याचा वापर केला. त्यानंतर ह्याच्यात मी टाकलं थोडंसं जे कपडे धुण्याचं लिक्विड असतं ते, ह्याच्याऐवजी आपलं भांड्यांचं लिक्विड आपण टाकू शकतो किंवा डिटर्जंट जे असतं आपलं निरमा पावडर तीसुद्धा टाकू शकतो.
आता हाय फ्लेमवरती हे जे पाणी आहे हे चांगलं उकळू द्यायचं. साधारण दहा ते पंधरा मिनटं आपल्याला ही पातेली उकळून घ्यावी लागते, म्हणजे हे पा-, पाणी जे आहे ते उकळून घ्यावं लागतं. पण हे उकळताना जे भांड्याच्या वरती लागलेलं, अ, जो चिकटपणा असतो तो काढत राहायचा, नाहीतर मग तो अजून जास्ती करपतो. तर हे पहा, साधारण दहा पंधरा मिनटं मी हे पाणी चांगलं उकळू दिलं आणि तसंच पातेलीच्या आजूबाजू लागलेलं ते मी काढत राहिली. आणि आता गॅस बंद करायचा, हे जे भांडं आहे हे बाजूला काढून घ्यायचं. आता पाणी ह्या भांड्यातच असेल तेव्हाच आपल्याला चमच्याने थोडीशी ही जी पातेली आहे ती खरडून घ्यायची आहे किंवा याला जे काही लागलेलं आहे ते प्रयत्न करायचा आहे की आपल्याकडून किती निघतंय. आता मी पाणी बाजूला काढून टाकलं, त्यानंतर ही जी पातेली आहे ती मी पुन्हा चमच्याने थोडीशी घासून घेते. जेवढी निघेल तेवढी काढू, बाकीची आपण डायरेक्ट घासणीने घासू. तर आता हे आपण गरम केल्यामुळे खूप सोपं झालंय, ही लवकर निघते. हे पहा, बऱ्यापैकी आता स्वच्छ झाली. आता फक्त हिला आपण घासणीने घासून घेऊ. तर आपलं जे नेहमीचं भांडे घासण्याचं लिक्विड असतं किंवा साबण असतो त्याच्याने फक्त तारेच्या घासणीने ही आपण घासून घ्यायची आहे. थोडंसं दोन तीन मिनटं घासल्यानंतर ही जी पातेली आहे ती बऱ्यापैकी छान स्वच्छ झाली. पुन्हा मी एकदा हिला धुवून घेतलं आणि पुन्हा एकदा घासून घेतलं आणि त्यानंतर ही जी पातेली आहे ती अतिशय छान चमकायला लागली. हे पहा, तुम्ही बघू शकतायत, वाटणारच नाही की ह्याच्यात आधी दूध असं करपलं होतं किंवा हे भांडं एवढं काळं झालं होतं. तर ही यूट्यूबवरची एक ट्रिक माझ्यासुद्धा कामी आली म्हणून मी तुमच्याशी ती शेअर केली. तर बघा, तुम्ही बघू शकतायत आधी ही जी पातेली होती ती किती काळी झाली होती. याच्या आधीसुद्धा मी घासण्याचा प्रयत्न केला होता पण काही निघायला तयार नव्हतं आणि आता पहा किती छान स्वच्छ ही पातेली झाली आहे.